बातमी नाशिकच्या जागेसंदर्भात. नाशिकची जागा ही शिवसेनेकडे असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. प्रचाराच्या कामाला लागा अशा सूचना हेमंत गोडसे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांना आश्वासन दिलेलं आहे. नाशिकची जागा शिवसेनेकडेच असेल, त्यामुळे प्रचाराच्या कामाला लागा अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांना दिल्यात.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलं की नाशिकची जागा ही आपल्या विद्यमान शिवसेना लोकप्रतिनिधीची आहे आणि म्हणून त्यामुळं ही जागा आपण जरी ठाणे नाशिकचा जरी काही तिढा असला परंतु ही जागा शिवसेनेलाच आपण सोडू आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रितरित्या कामाला प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची आश्वासन त्या ठिकाणी दिले.
शिवसेनेची जागा ही नाशिकची जागा ही शिवसेनेकडेच असेल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. काल रात्री उशिरा हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यांच्या दरम्यान चर्चा देखील झाली होती. या भेटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही असं आश्वासन दिलंय. तर प्रचाराला लागा असं देखील सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे नाशिकची जागा आता शिवसेनेला मिळण्याची शक्यता वाढू लागली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात तसं आश्वासन दिलेलं आहे. नाशिकची जागा शिवसेनेला सोडू असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलंय. हेमंत गोडसे यांनी या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेनेकडेच नाशिकची जागा असेल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकची जी जागा आहे ती शिवसेनेला सोडू असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय असं हेमंत गोडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती.
काल खरं तर जे ते हेमंत गोडसे यांनी नाशिकच्या जागेसंदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आज ते नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत आणि नाशिकमध्ये येऊन त्यांनी नाशिकच्या शालीमार परिसरात असलेल्या जे ते हनुमान मंदिरामध्ये जाऊन आरती केली आणि दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना नाशिकची जागा हे शिवसेनेला सोडवू अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते आम्हाला दिलेलं आहे आणि नाशिकची जागा जी आहे ती आम्हाला मिळेल असा एक विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि पुढच्या 2 दिवसांमध्ये नाशिकच्या जागेसंदर्भात किंवा नाशिकचं जे कॅन्डिडेट हे कोण असेल ते मुख्यमंत्री जाहीर करतील अशाही पद्धतीची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून जे नाशिकच्या जागेवरती तिढा निर्माण झालेला होता ते हे तिढा आता दूर झाले असं आपल्याला म्हणता येईल, पण अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. त्यामुळे पुढच्या 2 दिवसात काय नेमकं घडामोडी घडतात, मुख्यमंत्री घोषणा करतात का हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.